महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्र देशातल्या इतर राज्याहून प्रत्येक बाबतीत पुढं असणारं राज्य. शेती आणि उद्योगधंद्याच्या बाबतीत महाराष्ट्राचा नंबर बराच वरचा येतो, पण आजही इथले नागरिक मूलभूत गोष्टींपासून वंचित आहेत. त्यांना पाणी सुद्धा मिळू नये इतकी गंभीर अवस्था राज्यात अनेक ठिकाणी दिसते. यवतमाळ जिल्ह्यातील कारेगाव फासेपारधी बेडा हा वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून वसलेला आहे. त्यामुळे वीज, रस्ते आणि पाण्याच्या योजना किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ फासेपारधी बेड्यावरील नागरिकांना मिळत नाही. आदिवासी विभागाचे तर पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप फासेपारधी समाजातील नागरिक करीत आहेत. या वस्तीच्या आजूबाजूला एक ते दीड किलोमीटर अंतरावर शेतशिवारात विहिरी आहेत. दुसऱ्याच्या शेतातून पाणी आणावं लागतं. पाणी आणताना साप, विंचू महिलांना दंश करतात, अशाही तक्रारी या पारधी समाजाच्या महिला करतात. तरी देखील त्यांना जीव धोक्यात घालून हंडाभर पाण्यासाठी रानावनात भटकंती करून पाणी आणावं लागतं. या समाजाला पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी किती काळ वाट बघावी लागणार, हा एक प्रश्नच आहे. पारधी समाजात जन्माला आलो हा आमचा गुन्हा आहे का, असा केविलवाना प्रश्न इथला युवक विचारत असेल तर महासत्तेच्या खोट्या स्वप्नात जगणाऱ्या व्यवस्थेला खाडकन जाग यायला हवी. ब्रिटिशांनी गुन्हेगार जमात असा शिक्का मारलेली ही माणसं आजही पाण्यासाठी जीव दावणीला लावत असतील तर हे दुर्दैव आहे.
आम्ही फाशी पार पारधी समाजाला आम्ही जन्माला आलो, आमचा काही गुन्हा आहे का? आमच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही किंवा कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. आमच्या घरापर्यंत कोणत्याही सुविधा पोचलेल्या नाही. रस्ता नाही, लाईन नाही, पाणी नाही, काहीच नाही. तरी आम्हा आमच्या आमच्या जो समस्या आहे ते कोण ऐकणार आणि कोण आमच्याकडे लक्ष देणार? आतापर्यंत एकही सरकारांनी आम्हाला कोणत्याही प्रकारांचं म्हणजे प्रकारांची योजना नाही दिली किंवा कोणत्याही प्रकारचा आम्हाला लाभ नाही भेटला. आमचे जे समाज आहे तो फासेपारधी समाज, जंगलात राहणारा, वन वन फिरणारा, तो शिकार करून जगत होता. आता सध्या स्थायिक झालेला आहे, अतिक्रमण अतिक्रमण करून जमीन वाहत आहे. तो समाज आता बसून काहीतरी करावा म्हणजे शेती वगैरे करत आहे त्यांनी.
राजर्षी शाहू महाराजांनी भटक्या आणि विमुक्तांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रोजगार देऊन आत्मविश्वास निर्माण केला. आम्हालाही सन्मानाचं आयुष्य मिळू शकतं हा विश्वास त्यांच्यात निर्माण केला. एकोणीसाव्या शतकात महाराजांनी राबवलेली धोरणं आजच्या काळातल्या राज्यकर्त्यांना राबवता येत नसतील तर हे व्यवस्थेचे घोर अपयशच म्हणावे लागेल.
माझं लेकरू, माझं स्वतःचं लेकरू बरसातीमध्ये आम्ही कु कुवे खोदतो, लहान लहान टोंग्या टोंग्या एवढे किंवा दोन दोन तीन तीन हाताचे कुवे राहते. त्या कुव्यामध्ये मी पाणी घ्यायला घ्यायला गेली होती, तर त्या कुव्यामध्ये माझं लेकरू माझ्या मागं मागं आलं, मला माहिती नाही, मला वाटलं माझ्या मागं मागं येऊन राहिलं. मग ते दुसरं गुण रुच रिचवून घरी ठेवून मागं माघारी गेली तर माझं लेकरूच त्या या पाण्यामध्ये पडून होतं. त्या पाण्यामध्ये माझं स्वतःचं लेकरूच पडून होतं. मग माझा जीव तर जाईलच जाईल म्हटलं, पण माझ्या लेकराला तरी वाचू द्या. मग त्या पाण्यातून मी माझ्या लेकराला काढलं आणि नंतर मध्ये यवतमाळला डायरेक्ट भरती केलं. डायरेक्ट सिरियस होतं माझं लेकरू. डॉक्टर म्हणे नाही वाचत म्हणे, गॅरंटी नाही आहे म्हणे, पण आमचा देव होता ते वाचवला. पण आता आज अजून बी आम्हाला तेच त्रास आहे आणि त्याच त्रासामुळे आम्ही आजपर्यंत जगत आहोत. आणि एवढे एवढे ज जे सरकारच्या ज्या वे सगळ्या काही योजना किंवा स सरकारच्या जे राहते ते योजना आहे, पाण्या पाणी, हापशी, बोर असे ते काहीच नाही आमच्यापर्यंत. अजून बी आम्ही हर हर म्हणजे हर गोष्टीत ती हर गोष्टीतून वंचित आहो, हर याच्यातून वंचित आहो.
स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली. गरीब श्रीमंताची दरी इतक्या वर्षानंतरही कमी झाली नाही. पाणी ही मूलभूत गरज आहे. पाणी आणायला उन्हात या महिलांना जीवाची बाजी लावून जावं लागत असेल तर व्यवस्थेचं नाकर्तेपण दाखवणारं जळजळीत चित्र आहे असंच म्हणावं लागेल.